मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपर्यंतची असणार आहे. आणि यावर्षी अन्नपूर्णा जयंती ही सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साजरी होणार आहे. असे मानले जाते की ज्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो त्या घरामध्ये कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. ते घर नेहमी अन्न आणि धान्याने भरून राहिलेले असते. ज्यांच्यावर माता अन्नपूर्णेची कृपा असते, आशीर्वाद असेल, त्या घरात कोणीही कधीही रिकामे पोटी झोपत नाही. मात्र ज्यांच्यावर अन्नपूर्णा देवी रागावलेली असेल, रुसलेली असेल, त्या माणसाकडे कितीही पैसे असले तरीही त्याला दोन वेळचं जेवण शांतपणे मिळू शकत नाही. अन्नपूर्णा मातेच्या कृपेने अन्नाची दुकानंसुद्धा भरलेली राहतात आणि म्हणून अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तिची पूजा नक्की करायची आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला अन्नपूर्णा मातेचं आपल्याला आवाहन करायचं आहे. आता ही पूजा कशी करावी, या पूजेमध्ये कोणते मंत्र म्हणावेत ज्यामुळे ही पूजा अधिक प्रभावशाली होईल, याचबरोबर ने कोणते नियम पाळायचे आहेत, या सगळ्याची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेलं बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे उरकून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे घालायचे आहे. संपूर्ण घर आणि आपलं मुख्य म्हणजे स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून तुम्ही स्वच्छ करू शकता. स्वयंपाकघर आणि संपूर्ण घर तुम्हाला शुद्ध करून घ्यायचं आहे. स्वयंपाकघरातील चुलीवर हळद, कुंकू, तांदूळ आणि फुलं अर्पण करायची आहेत. तुमचा जो गॅस ओटा असतो त्याला सुद्धा स्वच्छ करून तिथे हळद आणि कुंकू मिश्रित असं तुम्हाला एक स्वस्तिक या दिवशी नक्की काढायचं आहे. यानंतर धूप आणि दिवा लावायचा आहे. यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची सुद्धा तुम्हाला या दिवशी विधिवत अशी पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा मातेला कुंकवाच्या पाण्याने किंवा हळदीच्या पाण्याने तुम्ही स्नान घालू शकता किंवा केशर मिश्रित दुधाने किंवा पंचामृताने स्नान घातलं तरीसुद्धा अतिशय उत्तम राहील. यानंतर पुन्हा एकदा मूर्ती स्वच्छ करण्यासाठी गंगाजलाच्या पाण्याने तुम्हाला मूर्ती धुवून घ्यायची आहे. यानंतर मूर्ती एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा सुद्धा करायची आहे. यासोबतच अन्नपूर्णा देवीची सुद्धा विधिवत पूजा केल्यानंतर आपल्या घरातील अन्नाचं भांडार नेहमी सदैव भरलेलं राहतं आणि अशा प्रकारे माझ्या घरातील धन आणि धान्याला कधीही कमी पडू देऊ नको अशी प्रार्थना सुद्धा आपल्याला अन्नपूर्णा मातेजवळ करायची आहे.
अन्नपूर्णा माता संपूर्ण कुटुंबावर आणि सर्व प्राणी मात्रांना आशीर्वाद देत असते. या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. कुंकवामध्ये पृथ्वी तलावावरील सर्व संपूर्ण श सकारात्मक शक्ती आकृष्ट करून घेण्याची ताकद असते. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी कुंकुमार्चन करून देवीला नक्की प्रसन्न करा. कुंकुमार्चन करण्यापूर्वी छोटीशी तांदळाची रास करून त्यावर हळद कुंकू अक्षता वाहून देवीची मूर्ती त्यावर स्थापन करावी आणि हळद आणि कुंकुमाची बोटे लावून देवीला प्रसन्न करावे आणि नमस्कार करून घ्यावा. यानंतर देवीच्या मूर्तीवर तुम्हाला अखंड असे तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ हा नेहमी अखंड असावा या गोष्टीची मात्र तुम्ही का दक्षता घ्या. यानंतर हे तांदूळ वाहत असताना अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती या मंत्राचा जप करत करत तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ तुम्ही थोडीशी हळद किंवा केशर मिसळून पिवळे केले तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने देवीच्या खांद्यापर्यंत मूर्ती बुडेल अशा पद्धतीने तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे आहेत. पौर्णिमेचे तिथीची सुरुवात सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि या पौर्णिमे तिथीची समाप्ती सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी होईल. याशिवाय या पूजेचा मुहूर्त अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून एक मिनिटांचा ते बारा वाजून बेचाळीस मिनिटांचा असेल. अमृत कालावधी दुपारी एक वाजून अठरा मिनिटे ते दोन वाजून छप्पन्न मिनिटांचा असणार आहे आणि विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून पाच मिनिटे ते दोन वाजून शेहेचाळीस मिनिटांचा असणार आहे. अशा पद्धतीने या कालावधीमध्ये तुम्ही जर पूजा केलीत तर ती पूजा तुमच्यासाठी अतिशय शुभदायी आणि फलदायी ठरणार आहे. अन्नपूर्णा देवी ही माता पार्वतीचंच एक रूप मानली जाते. अर्थात अन्नपूर्णेच्या नावाने संपूर्ण जगाचं पोषण करणारी पार्वती माता ही अन्नपूर्णेचेच रूप आहे. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार काशी रहस्यानुसार माता भवानी ही अन्नपूर्णा आहे. स्कंद पुराणातील काशीखंडनुसार भगवान विश्वेश्वर हे गृहस्थ आहेत आणि भवानी त्यांचं घर चालवते. काही पौराणिक कथा यांच्यानुसार प्राचीन काळी काही कारणाने पृथ्वी नापीक झाली होती, त्यामुळे अन्न धान्य निर्माण होऊ शकलं नाही. जमिनीवर अन्नपदार्थ संपुष्टात येऊ लागले, त्यामुळे पृथ्वी तलावावरील लोकांची चिंता वाढली आणि यामुळे व्यथित झालेले भगवान ब्रह्मा आणि श्रीहरी विष्णू यांच्याकडे गेले आणि या समस्येवर उपाय शोधण्यासाठी त्यांनी प्रार्थना केली. यावर ब्रह्मा आणि श्रीहरी विष्णू गेले आणि त्यांनी शिवाला पृथ्वीवासियांची चिंता सांगितली. संपूर्ण गोष्ट ऐकल्यानंतर भगवान शिव पृथ्वीवर गेले. यानंतर पृथ्वीवासियांची चिंता दूर करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी भिकाऱ्याचे रूप धारण केले आणि माता पार्वतीने माता अन्नपूर्णेचे रूप धारण केले. माता अन्नपूर्णेकडून भिक्षा घेऊन भिक्षा मागून भगवान शिवाने हे अन्न प पृथ्वीवर राहणाऱ्या सर्व लोकांमध्ये वाटले आणि यामुळे पृथ्वीवरील लोकांची अन्नाची समस्या संपली.
आणि म्हणून तेव्हापासून मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. ओम ह्रीम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र जर तुम्ही अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी जप केलात तर हा अतिशय शुभ मानला जातो. याच्या प्रभावाने तुमच्या घरामध्ये बरकत तर राहतेच, याशिवाय देवी लक्ष्मीसुद्धा आकर्षित होते. यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. याशिवाय तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात या दिवशी हळद आणि कुंकू मिश्रित असं एक स्वस्तिक नक्की काढा. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. याशिवाय स्वयंपाकघरातील गॅस ओटा, गॅस यांची पूजा करा. यामुळे अन्नपूर्णा देवी नेहमी प्रसन्न राहते. अन्नपूर्णा देवीचं वास्तव्य हे आपल्या स्वयंपाकघरात असतं आणि त्यामुळे तिथे ज्यावेळी तुम्ही स्वच्छता ठेवता किंवा गॅस ओट्याची पूजा करता त्यावेळी अन्नपूर्णा देवीची पूजा केल्यासमानच तुम्हाला फळ प्राप्त होत असतं. या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा देवीवर कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा ते अतिशय उत्तम राहणार आहे. मात्र कुंकुमार्चन करताना जे कुंकू तुम्ही वापरणार आहात हे कुंकू तुम्हाला पुन्हा देवासाठी वापरता येणार नाही. हे कुंकू तुम्ही एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवा. देवी आईचा आशीर्वाद म्हणून हा हे कुंकू तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जाताना किंवा ज्यावेळी घराच्या बाहेर पडाल किंवा देवपूजा करताना स्वतःसाठी हे कुंकू वापरू शकता. मात्र हे कुंकू पुन्हा देवावर वाहू नये. अशा रीतीने तुम्ही साधी आणि सोपी पूजा करून देवी अन्नपूर्णेची जयंती साजरी करू शकता. तर मग मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.